श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी हा विघ्नहर्ता गजाननाचा उत्सव. गणेश ही बुद्धी आणि पराक्रमांची देवता आहे. भारतीय दैवत मंडळात गणेशाला पहिलं स्थान आहे. तो सुखकर्ता आणि दुःखकर्ता आहे. तो संकटनाशक आहे. तो मंगलकारक आहे. तो कलाचा उद्धाता आहे आणि विद्यादाताही आहे. अशा या गणरायाला भाद्रपदातला हा उत्सव महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, मध्य प्रदेश अशा अनेक राज्यात मोठ्या धामधुमीनं साजरा केला जातो. गणेश पूजनाची परंपरा भारतासह कंबोडिया, जावा, सुमात्रा, इंडोनेशिया या पूर्वेकडच्या इतरही काही देशात आहे. कुठल्याही शुभ कार्याचा आरंभ गणेश पूजनानं होतो. महाराष्ट्रात गणपतीची अनेक प्राचीन मंदिरं आहेत. अष्टविनायक तर फार प्रसिद्ध आहे. मोरगाव, सिद्धटेक, पाली, महड, थेऊर, लेण्याद्री, ओझर, रांजणगाव या अष्टविनायकाच्या ठिकाणी वर्षभर भाविकांची गर्दी असते. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला साजऱ्या होणाऱ्या या उत्सवाशी संबंधित वेगवेगळ्या कथा आहेत. एका कथेनुसार गणासूर नावाचा एक असुर फार उन्मत्त झाला होता. त्याचा त्रास असह्य झाल्यामुळे देव आणि मानव लोकातील सर्वांनी विष्णूंना साकडं घातली. मग विष्णूंनी स्वतःच शिवपार्वतीचं पुत्र म्हणून जन्म घेतला आणि गणासुराचा वध केला. हा दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा होता. गणेशाच्या या पराक्रमाची आठवण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. दुसऱ्या आख्यायिकेनुसार त्रिपुरासुरानं शंकराकडून वर मिळवून सगळ्यांना त्रस्त करून सोडलं होतं. एकदा तर त्यानं शंकरालाच आव्हान दिलं. गणपती वडिलांच्या मदतीला उभा राहिला. तो आणि शंकर त्रिपुरासुराशी लढत असताना पार्वती माहेरी म्हणजे हिमालयावर गेली, पण तिला गणेशाची फार आठवण यायला लागली. आपली व्याकुळता कमी करण्यासाठी तिने मातीपासून गणपतीची मूर्ती बनवली. मातीपासून गणपतीची मूर्ती बनवून समोर ठेवली आणि त्याला विजय मिळावा अशी प्रार्थना केली. तो दिवस श्रावण शुद्ध चतुर्थीचा होता. शेवटी असुरावर विजय मिळवून गणपती आईच्या भेटीला आला. तो भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस होता. गणपती पराक्रम गाजवून घरी आला म्हणून ही चतुर्थी साजरी करण्याची प्रथा सुरू झाली, असे ही कथा सांगते. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेतलं तर चोरीचा आळ येतो अशी समजूत आहे. यामागे एक आख्यायिका आहे. उंदीर हे गणेशाचे वाहन आहे. एकदा उंदरावर बसून चाललेला गणपती तोल जाऊन पडला. हे पाहून चंद्र हसला. त्यामुळे गणपतीला रागावला आणि त्यानं चंद्राला शाप दिला, गणेश चतुर्थीला जो तुझा चेहरा पाहिल त्याच्यावर चोरीचा आरोप होईल, असा तो शाप होता. कृष्णानं लहान वयात नेमका याच दिवशी चंद्र पाहिला. पुढे अनेक वर्षांनी सत्यजित नावाच्या यादवाजवळचा स्यमंतक मणी चोरला चा आळ त्याच्यावर आला. अर्थात जांबवान या अस्वलाशी युद्ध करून कृष्णानं हा मणी परत मिळवला आणि सत्यजिताकडे तो सुपूर्त केला, अशी ही कथा आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. गणेशाला मोदक प्रिय असल्याने एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. दुर्वा, कमळ, केवडा, जास्वंद, इतर पानं यांनी गणेशाची षोडशोपचार पूजा केली जाते. शेंदूर आणि गुलाल गणेशाला लावला जातो. अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं केली जातात. कपुरारती केली जाते. घरातील लहान थोर मंडळी या पूजेला हजर असतात. गणेशानं सगळी विघ्न दूर करून सौख्य, यश आणि मांगल्य घरात आणावं अशी मनोभावे प्रार्थनाही केली जाते. मोरया गोसावी हे गणेशाचं परमभक्त म्हणून ओळखले जातात. पुण्याजवळ चिंचवडमध्ये त्यांची समाधी आहे. गणपती बाप्पा मोरया या जयघोषात या गणेश भक्ताचेही नामस्मरण केलं जातं. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत दहा दिवस गणपती हा पृथ्वीचा पाहुणा असतो, म्हणून हा उत्सव दहा दिवसाचा असतो. अर्थात प्रत्येक कुटुंबाच्या रीतीनुसार अर्धा दिवस, दीड दिवस, पाच दिवस किंवा सात दिवस हा उत्सव असतो. हे दहा दिवस सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती केली जाते. गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. आरतीसाठी मित्रमंडळी, नातेवाईक यांना आमंत्रित केलं जातं. या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं ते लोकमान्य टिळकांनी. पारतंत्र्याच्या काळात लोकांना संघटित करावं, त्यांना स्फूर्ती आणि चेतना मिळावी या हेतूने टिळकांनी ही प्रथा अठराशे त्र्याण्णवमध्ये सुरू केली. आता शतक उलटून गेल्यावरही सार्वजनिक गणेशोत्सवाचा उत्सव टिकून आहे. पुण्या मुंबईतल्या गणेशोत्सवाचा थाट तर फार मोठा असतो. गणेशाच्या विविध रूपातल्या आकर्षक मूर्ती, भव्य ऐतिहासिक, पौराणिक आणि सामाजिक देखावे आणि विद्युत रोषणाई हे इथल्या गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य आहेत. हे देखावे पाहण्यासाठी गावोगावचे लोक पुण्यात येतात. उत्सवाच्या काळात नृत्य, गायन, व्याख्यान असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. गेल्या दहा वर्षापासून पुणे फेस्टिवल साजरा होऊ लागला आहे. विविध राज्यांमधले कलाकार आपली कला या फेस्टिवलमध्ये सादर करतात. कोकणातला गणेशोत्सव महत्त्वाचा असतो. शहरांमध्ये नोकरीसाठी आलेले कोकणातले लोक या उत्सवाच्या वेळी सुट्टी घेऊन गावी जातात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनेक घरामध्ये अनंताचं व्रत करण्याची प्रथा आहे. हे विष्णूचं व्रत आहे. हे व्रत चौदा वर्ष करावं अशी श्रद्धा आहे. विष्णूची पूजा करून चौदा गाठी असलेली सुती आणि रेशमी धागा या दिवशी हातात बांधतात. या व्रताशी निगडीत एक कथा आहे. कौंडिन्य ऋषींनी खूप परिश्रम घेऊन ज्ञान मिळवलं, पण त्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व झाला. कसलाही विवेक न बाळगता त्यांनी त्यांच्या पत्नी हातात बांधलेला अनंताचा धागा तोडून टाकला. ऋषींच्या अहंकारामुळे सगळ्यांनी हळूहळू त्यांच्याकडे पाठ फिरवली. मग कौंडिन्यांना पश्चाताप झाला. विष्णूंनी शेवटी त्यांची दया आली. ब्राह्मणाचं रूप घेऊन ते ऋषीकडे आले आणि विश्वाचं चिरंतन सत्य त्यांनी कौंडिल्यांना सांगितले, अशी ही कथा सांगते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता गणपती विसर्जन मिरवणूक निघते. घरातले गणपती गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या असं म्हणत जलाशयात विसर्जित केले जातात. पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरात ही मिरवणूक पाहण्याजोगी असते. कधीकधी ही मिरवणूक चोवीस चोवीस ते छत्तीस तासही चालते. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथक, स्त्रियांच्या फुगड्या आणि इतर खेळ यांच्यासोबत मिरवणूक शेवटाला येते आणि गणेशाचा नदी किंवा समुद्रात विसर्जन होते. मिरवणूक पाहण्यासाठी विसर्जन मार्गावर लोकांची प्रचंड गर्दी असते. गेल्या काही वर्षापासून गणेशोत्सव आणि विसर्जन मिरवणुकीला ध्वनी, पाणी आणि हवेचं प्रदूषण, राजकारण, अतिरेकी कारवाईची भीती आणि एकूणच असुरक्षिततेचे गालबोट लागलं आहे. ज्या उदात्त हेतून हा उत्सव सुरू झाला, ती उदात्त भावना परत जागण्याची जबाबदारी नवी पिढीने उचलायला हवी. तर गणेश चतुर्थीचा गणपती आपण का बसवतो, कोणत्या भागात कसे गणपती बसवले जातात, यामागची कथा काय, हे सर्व आपण आज या व्हिडिओमधून बघितलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हालाही वाटत असेल गणेश चतुर्थीचं महत्त्व अजून तुमच्या इतर नातेवाईकांना किंवा मित्रपरिवाराला, तुमच्या लहान मुलांना कळावा तर एकदा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.